नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजेच 8 मे 2025 रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 70 काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. 70पैकी 50 काठेवाडी शेळी तुम्हाला ह्या गाभणी व उर्वरित मित्रांनो 20 शेळ्या तुम्हाला लागवडीसाठी बघायला भेटणार आहेत. तर ही गाडी 8 मे 2025 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. गुजरातची काठेवाडी शेळींची गाडी आहे. मित्रांनो, जो कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल त्याला सांगणं, हे काठेवाडी शेळी ही गुजरातची आहे. गुजरातमध्ये प्रामुख्याने बोटाद असेल, जुनागड असेल, भावनगर असेल, अमरेली असेल किंवा अजून मित्रांनो भरपूर सोमनाथ असेल वगैरे, या पूर्ण गुजरातमधली प्रसिद्ध दुधासाठी प्रसिद्ध असलेली ही काठेवाडी शेळींची जात जी चाळीसगावमध्ये येत असते. चाळीसगावातील व्यापारी आहेत जे 25-30 वर्षापासून मित्रांनो हा काठेवाडी शेळींचा व्यापार वगैरे करत असतात. तर त्यांच्याकडे मित्रांनो ही गाडी चाळीसगावमध्ये येत असते. जर तुम्हाला कोणालाही काठेवाडी शेळी घ्यायची असेल तर तुम्ही चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळी घेण्यासाठी येऊ शकतात. तुम्ही माप वगैरे बघू शकतात. आपल्या नॉर्मल शेळीपेक्षा मित्रांनो माप डायरेक्ट डबलला असतं. जी गावरानी शेळी असते किंवा दुसरी इतर कुठली म्हणजे गावरानीमध्ये जी मोडते, ह्या शेळींच्या मित्रांनो तुलनेत ही शेळीची वजन असेल किंवा हाईट असेल हे डायरेक्ट डबलला असते. त्याचबरोबर दुधाची क्षमता असते ही देखील डबललाच असते. नॉर्मली मित्रांनो 1 ते 1.5 लिटर दूध ही शेळी सहज देत असते. फक्त शेळी घेताना उंच पूर्ण मोठ्या हाडाची शेळी घ्यायची. जसं तुम्ही बघू शकता आता या शेळींचं वजन वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम उंच पूर्ण मोठ्या मापाच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटत असतील. खाली कासी वगैरे खूप जबरदस्त लागलेल्या असतात शेळींच्या. हे बघा माप वगैरे एक नंबर क्वालिटी माप विजूभाऊ वेळे यांनी खरेदी केलेला आहे. हा व्हिडिओ गुजरातचा आहे. तुम्ही बघू शकता कासी वगैरे एकदम म्हशीसारख्या कासी लागलेल्या आहेत. ज्या आपल्या जशा गाई लागतात, म्हशी लागतात तशा मित्रांनो कासी लागलेल्या आहेत. जसं की शेळीला गरिबाची गाय म्हटलं जाते, तशी काठेवाडी शेळी हिला तुम्ही गरिबाची म्हैस जरी म्हटलं तरी चालेल, कारण की मित्रांनो दुधासाठी एक नंबर काठेवाडी शेळी असते. बाकी मित्रांनो खाणं पिणं ह्या गोष्टी शेळींना महत्त्वाच्या असतात, त्याच्याशिवाय पण दूध निघणार नाही. कधी कधी मित्रांनो 15-20 दिवस तुम्हाला सेट व्हायसाठी देखील टाईम द्यावा लागतो शेळींना, कारण की प्रवासातल्या शेळ्या असतील. बघा तुम्ही कासी वगैरे तिकडे मित्रांनो नॉर्मली एका एका व्यक्तीकडे 100 ते 150 शेळ्या असतात. काठेवाडी शेळ्या त्या पण पूर्णपणे जंगलामध्ये फिरणाऱ्या शेळ्या असतात, कुठल्याही प्रकारे बंदिस्त वगैरे शेळ्या नसतात. या जंगलात फिरून ते लोक दूध वगैरे काढत असतात. त्यांचा देखील मुख्य व्यवसाय शेळींचा दुधाचाच आहे. हे बघा कटिंग मार्केटसाठी खूप कमी वापर करत असतात ते, बाकी दुधासाठी त्यांचा जास्त वापर असतो. हे बघा तिकडे तुम्हाला काठेवाडी मेंढ्या दिसत असतील आणि या काठेवाडी शेळ्या तुम्ही बघू शकतात. माप वगैरे एक नंबर क्वालिटीचा आहे. जर कोणालाही काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे विजूभाऊ वेळे आणि संदीपभाऊ वेळे यांचावाला, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. गाडी ही गुरुवारी येणार आहे, येत्या गुरुवारी 8 मे 2025 रोजी. म्हणजे तुम्हाला 2-3 दिवस अगोदरच मित्रांनो हा व्हिडिओ दाखवण्यामागचा उद्देश असा आहे, तुमचं मॅनेजमेंट तुम्ही करू शकतात. टोटल 70 शेळी, 70पैकी 50 शेळी गाभणी आहे, म्हणजे जवळपास 50 म्हणजे मित्रांनो असं धरून चला 40 शेळी ही तोलावरची आहे. उर्वरित 10 जी शेळी असणार आहे ही थोडी कच्ची पक्की असेल, म्हणजे 1 महिना घेईल किंवा मग 1.5 महिना घेऊ शकते, पण 40 शेळी ही तोलावरची आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि क्वालिटीवरनं तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे बघा तोलावरच्या शेळ्या आहेत.
बघा तुम्ही माप वगैरे, क्वालिटी वगैरे एक नंबर क्वालिटीच्या, उंच पूर्ण मोठ्या. विजूभाऊ वेळे यांची प्रामुख्याने जी खरेदी असते जुनागड, अमरेली, बोटाद या तीन भागातील मित्रांनो खरेदी वगैरे असते विजूभाऊ वेळे यांचीवाली. बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या ठिकाणून तुम्हाला खरेदी बघायला भेटणार आहे. हे बघा, आता इथं पण तुम्हाला बघायला भेटेल, ही वेगळ्या ठिकाणी खरेदी आहे. हे बघा काशी वगैरे जबरदस्त मित्रांनो क्वालिटी काठेवाडी शेळ्या आहेत. भरपूर दिवसापासून मित्रांनो गाडी वगैरे ही बंद होती काही कारणास्तव, कारण की तिकडे देखील गाभणी शेळ्या भेटत नाही आहे. त्याच्यामुळे गाभणी शेळ्या भेटत नसल्या कारणाने गाभणी शेळ्या खूप कमी येत होत्या, म्हणून गाडी बंद केली होती. कारण की खर्चासाठी मित्रांनो परवडत नव्हतं, कारण की लागवडीच्या शेळ्या पाहिजे तसं कोणी कस्टमर घेत नव्हतं म्हणून, पण गाभणी शेळ्यांसाठी थांबलेली होती. आता इथून तरी पण प्रामुख्याने पाहिजे तशा भेटत नाही गाभणी शेळ्या, तरीही भरपूर दिवसानंतर त्यांनी ही गाडी जमवलेली आहे. जवळपास तिकडे मित्रांनो गुजरातमध्ये 8-10 दिवस 15 दिवस असे मोडत आहे, त्याच्यामुळे खर्च खूप वाढून जातो आणि पट्टी महाग होऊन जाते. म्हणजे खर्च वाढल्यामुळे मित्रांनो किंमत देखील वाढून जाते. त्यासाठी थोडं पेंडिंग ठेवलं होतं त्यांनी, पण काही हरकत नाही, गाडी ही आता येते. जर कोणालाही शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्ही खरेदी करू शकतात. हे बघा शेळ्या वगैरे तुम्ही बघू शकतात, शेळ्यांची क्वालिटी वगैरे एक नंबर आहे बघा. तर मित्रांनो कोणालाही काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील किंवा तुमचे कोणी मित्रपरिवार असेल ज्यांना काठेवाडी शेळीबद्दल किंवा कुठल्याही शेळीपालनाबद्दल जर आवड असेल त्यांना तुम्ही हा व्हिडिओ पाठवा. तुम्ही शेळ्या वगैरे खरेदी करू शकतात, त्यांनाही खरेदी करायला तुम्ही व्हिडिओ दाखवू शकतात. आता बघा इथं पण तुम्हाला बघायला भेटेल, तिकडचा नॉर्मल वाडा बघा कसा वाडा आहे, शेळ्या बघा कशा आहेत. म्हणजे लक्षात येतो मित्रांनो, हे गुजरातचे व्हिडिओ आहेत, तुम्हाला जे दाखवतो हे व्हिडिओ गुजरातचे आहेत. ही गाडी आता जो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, ज्या शेळ्या धरून धरून दाखवत आहे, ह्या शेळ्या खरेदी केलेल्या शेळ्या आहेत. तुम्ही ह्या शेळ्या खरेदी केलेल्या शेळ्या तुम्ही इथं खरेदीला तुम्हाला भेटतील. फक्त नॉर्मली मागे वाडा बघा कसं आहे, काहीच कुठल्याही पद्धतीने मॉडर्न पद्धतीने नाही आहे, साधं सिंपल तार कंपाऊंड असतं किंवा काट्यांचं वाडा वगैरे केलेला असतो. आता बघा रात्रीची देखील खरेदी असते, तुम्ही बघू शकतात रात्री देखील माल खरेदी केलेला आहे, तुमच्या लक्षात येईल. हे बघा सगळ्या शेळींना लाल शिंगांना कलर केलेला आहे, या शेळ्या घेतलेल्या आहेत. हे बघा रात्रीचा व्हिडिओ आहे, जर घ्यायचा असेल ना लगेच संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे.